राखो शके गुरु निश्चिती, गुरु कोपलिया न रक्षी कोणी, हा बोल असे कवणाचा, कवणशास्त्र पुराणींचा. हेच तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की हे वचन नक्की कोणाचे आहेत, कोणत्या शास्त्र पुराणात याचा उल्लेख आला आहे. प्रेक्षक हो, कदाचित हे वचन सध्या आपल्याला सामान्य वाटत असतील, मात्र हे वचन साक्षात ब्रह्मदेवाच्या मुखातून निघालेले आहेत. हे वचन सामान्य नसून किती मोलाचे आहेत याची जाणीव आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी होईल. आणि हो, या व्हिडिओमध्ये माझ्याकडे असलेली एक वस्तू मी आपल्याला रिकमेंड केली आहे, तर आपल्याकडून ती मिस होऊ देऊ नका. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि संपूर्ण पहा. श्री विष्णूंनी सृष्टीची रचना करण्यासाठी ब्रह्मदेवाला चार वेद दिले. पुढे व्यास मुनींनी वेदांची नीती व्यवस्था करण्यासाठी अठरा पुराणांचा विस्तार केला. त्यातील एक पुराण म्हणजेच ब्रह्मवैवर्त पुराण. याच पुराणात या ब्रह्मवाक्याचा उल्लेख आला आहे. द्वापार युगाच्या अंती व्यास मुनींकडून समस्त ऋषीजनांनी ऐकलेली तीच कथा आज आपण इथे पाहणार आहोत. या व्हिडिओमधील एकूण एक वाक्याचे पुरावे मी आपल्याला पहिल्या कमेंटमध्ये दिले आहेत. व्हिडिओ संपल्यानंतर ते पुरावे अवश्य पडताळा. द्वापार युग संपल्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला पृथ्वीवर जाण्याची आज्ञा देण्यासाठी बोलावून घेतले. तेव्हा तो अविचारी कलह द्वेष संगे घेऊन उजव्या हातात जीभ व डाव्या हातात शिश्न म्हणजेच लिंग घेऊन तो ब्रह्मदेवांसमोर येत होता. पिशाच्याप्रमाणे भाषा त्याच्या तोंडातून ठाई ठाई पडत होती. कुणीही त्याला अतिप्रिय नव्हते. गुण दोष मिश्रण करून तो कुणाचीही स्तुती करत असे. शेवटी रडत हसत वेडावत खाली मान घालून तो ब्रह्मदेवांसमोर उपस्थित झाला. त्याला पाहताच ब्रह्मदेवांना हसू आले. ब्रह्मदेवाने लिंग आणि जीभ का धरली आहेस असे विचारले असता कलियुग म्हणाले, मी सर्वांना जिंकू शकतो, पण वाणी आणि काम वासना यांच्यावर जे ताबा ठेवतात त्यांचे मी काहीही वाईट करू शकत नाही. कलियुगाचे हे वचन ऐकून ब्रह्मदेव कलियुगाला म्हणाले, तू पृथ्वीवर जाऊन तुझे गुण प्रदर्शन कर. त्यावेळी कली ब्रह्मदेवाला म्हणाला, पृथ्वीवर जाण्याआधी माझे गुण मी आपल्याला सांगू इच्छितो. पृथ्वीवर जाताच मी धर्माचा उच्छेद करेल. माझ्यावर कुणाचाही अंकुश नसेल. जो व्यक्ती दुःखी असेल तेथे मी निंदा आणि कलह पोचवीन. परद्रव्यहारक, परस्त्रीरत हे माझे बंधू असतील. प्रपंच, मत्सर, अहंकार हे माझे प्राण सखे आहेत. ढोंगी साधू संन्यासी हे माझे प्राण प्रिय असतील. जे इतरांचा छळ करून आपले पोट भरतात ते माझे मित्र असतील, सखे असतील. कलियुगाने स्वतःबद्दल हे सांगितले असता ब्रह्मदेव त्याला म्हणाले, कली, तुझ्या युगात मनुष्य अल्पायुषी असेल. यापूर्वीच्या युगात मनुष्याला दीर्घ आयुष्य होते, त्यामुळे पृथ्वीवर प्रदीर्घ काळ त्यांना कष्ट सोसावे लागत असत. पण आता तसे नाही. तुझ्या कार्यकाळात लोक तपानुष्ठान करून अल्पावधीतच परमार्थ प्राप्ती करून घेतील. जे लोक ब्रह्मज्ञानी व पुण्यशील असतील त्यांना तू सहाय्य करावेस.
तू भूलोकावर गेलास की सगळे लोक तुझ्या इच्छेने वागतील. एखादाच मनुष्य पुण्यशील असेल त्यावर तुझा प्रभाव पडणार नाही असे तू त्याला सहाय्य कर. जे हरिहराला भजतील, जे सदैव आपल्या गुरूंची सेवा करतील त्यांना तू पीडा देऊ नकोस. त्यावेळी कलीने ब्रह्मदेवाला विचारले, गुरु या शब्दाचा अर्थ काय? याचे स्वरूप कसे असते? गुरुचे महात्म्य कोणते? त्यावर ब्रह्मदेव त्याला म्हणाले, गुरु या शब्दातील गकार म्हणजे सिद्ध, र पापस्य दाहक आणि उकार विष्णू व्यक्त आहे. गुरु साक्षात परब्रह्म आहे. हे समजावण्यासाठी ब्रह्मदेव कलियुगाला सांगतात, गुरु आपला माता पिता, गुरु शंकरू निश्चिता, ईश्वरू होय जरी कोपता, गुरु रक्षील परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी, ईश्वर न राखे परियेसी, ईश्वरू कोपेल ज्या नरासी, श्री गुरु रक्षी निश्चये. तेव्हा ब्रह्मदेवाच्या मुखातून निघालेले हे वाक्य आजही जनसामान्यांच्या तोंडात आहे. कली जेव्हा जेव्हा ते वाक्य आपल्याकडून ऐकत असेल तेव्हा तेव्हा त्याला तो प्रसंग आठवत असेल, नाही का? तर प्रेक्षक हो, हे आहे या वचनामागील सत्य. या व्हिडिओच्या आधी मी आपल्याला सांगितले होते की माझ्याकडील एक वस्तू मी आपल्याला रिकमेंड करणार आहे. तर ही आहे ती वस्तू, हा ग्रंथ. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ बनवत असताना या कथासाराची आम्हाला मोठी मदत झाली. हे पुस्तक आपल्याला श्री गुरुचरित्र सोप्या मराठी भाषेत समजावून सांगते. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांना गुरुचरित्र समजावून सांगण्याचे काम हा ग्रंथ करेल. जे गुरुचरित्र पारायण करण्यात असमर्थ आहेत त्यांना हे श्री गुरुचरित्रातील ज्ञान देईल. तसेच गुरुचरित्रापासून वंचित व्यक्तींना श्री गुरुचरित्र पारायण करण्याची ओढ लावून देईल. मला तर हे पुस्तक खूप आवडले आहे. आपणही हे पुस्तक घरपोच मागवू शकता या शॉप बटनावर क्लिक करून. थांबा थांबा, ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु महात्म्य समजावून सांगताना एक गोष्ट सांगितली होती. आधी साक्षात ब्रह्मदेवाने सांगितलेली गोष्ट तर ऐका. खूप वर्षांपूर्वी गोदावरी नदीच्या तीरावर अंगिरस ऋषींचे आश्रम होते. त्या आश्रमात वेदधर्म नावाचे ऋषी होते. त्यांचा शिष्य संदीपक गुरुभक्तीने ओतप्रोत भरलेला होता. एके दिवशी वेदधर्मांनी शिष्यांची परीक्षा घ्यायचे ठरवले. त्यांनी सांगितले की माझे उरलेले पाप भोगण्यासाठी मला काशीला जावे लागेल. तेथे माझी सेवा करणारा मला शिष्य हवा आहे. तेव्हा कोण येईल माझ्यासोबत? हे ऐकून सर्वत्र शांतता पसरली. परंतु संदीपक पुढे आला. गुरु शिष्य दोघेही काशीला गेले. काशीमध्ये गुरूंची स्थिती दिवसेंदिवस वाईट होत गेली. ते कुष्ठरोगाने ग्रस्त झाले. त्यांचे शरीर विद्रूप झाले. ते अंध झाले. तरीही संदीपकाने अहोरात्र त्यांची सेवा केली. गुरूंनी रागवले तरी संदीपक आनंदाने त्यांची सेवा करीत राहिला.
संदीपकाच्या या गुरुसेवेची कीर्ती देवांना समजली. हा गुरुभक्त आहे तरी कसा हे पाहावे म्हणून भगवान शंकर तेथे प्रकट झाले. संदीपकाची गुरुभक्ती पाहून ते प्रसन्न झाले. ते संदीपकाला म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला हवा तो वर माग. परंतु संदीपकाला स्वतःसाठी काहीच नको होते. तो आपल्या गुरूंकडे गेला आणि हात जोडून म्हणाला, गुरुदेव, भगवान शंकर प्रसन्न होऊन वर देत आहेत तेव्हा आपण रोगमुक्त व्हावे असा वर मागू का? वेदधर्म रागावून म्हणाले, मुळीच नको, माझ्यासाठी देवाकडे कसलीही भीक मागू नकोस. संदीपक परत गेला व शंकराला म्हणाला, मला माझ्यासाठी कोणताही वरदान नको, तसेच माझ्या गुरूंनीही त्यांच्यासाठी कोणताही वर मागण्यास नकार दिला आहे. आश्चर्यचकित झालेले महादेव कैलासावर परत गेले. त्यांनी सर्व देवांना हा वृत्तांत सांगितला. काही दिवसांनी भगवान विष्णू त्या गुरु शिष्यांचे दर्शन घेण्यासाठी आले. संदीपकाची ती गुरुभक्ती पाहून तेही संतुष्ट झाले आणि संदीपकापुढे प्रकट होऊन त्याला म्हणाले, बाळा, यापूर्वी तुझ्या इतका श्रेष्ठ गुरुभक्त मी आजपर्यंत पाहिला नाही. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तेव्हा तू काहीतरी वर माग. तेव्हा संदीपक म्हणाला, परमेश्वरा, मला काहीही नको. तू जे देशील ते सर्व देण्यास माझे गुरुदेव समर्थ आहेत. माझे गुरु म्हणजे सर्व ज्ञान ऐश्वर्य आहेत, म्हणून मला काहीही नको. आता तुम्ही जर काही देणारच असाल तर मला उत्तम गुरुभक्ती द्या, कारण गुरुभक्तीच मी सर्वश्रेष्ठ मानतो. प्रसन्न झालेले भगवान विष्णू म्हणाले, खरं आहे, जो कोणी माता पिता व गुरु यांची सेवा करतो तो एका अर्थाने आमचीच भक्ती करतो. ज्या ज्यावेळी तुझ्या गुरूंची तू भक्तीने स्तुती करशील ती माझी स्तुती समजून मी संतोषी होईल. गुरुभक्ती तुझ्या मनात दृढ होईल असा मी तुला वर देतो. असे बोलून भगवान विष्णू गुप्त झाले. मग वेद धर्मांनी संदीपकाला विचारले, काय रे, विष्णूंनी काय दिले? तेव्हा संदीपक म्हणाला, मी त्यांच्याकडे उत्तम गुरुभक्तीचा वर मागून घेतला. संदीपकाच्या या बोलण्याने वेद धर्मांना इतका आनंद झाला. तेव्हा ते काय म्हणाले पहा. जीवित्वे होय तू स्थिरू काशीपुरी वास करी, तुझे वाक्य सर्व सिद्धी, तुझे घरी नवनिधी, विश्वनाथ तुझे स्वाधी, म्हणे गुरु संतोषोनी. तुझे स्मरण जे करीती त्यांचे कष्ट निवारण होती, श्रियायुक्त नांदती तुझे स्मरण मात्रेसी. ते म्हणाले, हे शिष्योत्तमा, तू काशी क्षेत्री चिरकाल वास करशील. तुला सर्व सिद्धी नवनिधी म्हणजेच कुबेराकडे असलेले महापद्म, पद्म, शंख, मकर, कच्छप, मुकुंद, कुंद, नील, खर्व असे सर्व संपत्तीचे ठेव प्राप्त होतील. काशी विश्वेश्वर तुझ्यावर नित्य प्रसन्न राहतील. जे तुझे स्मरण करतील त्यांचे दुःख, दैन्य, कष्ट यांचे निवारण होऊन ते सुखात, आनंदात, वैभवात राहतील. प्रेक्षक हो, विचार करा, जर संदीपकाने भगवान शंकराला अथवा विष्णूला काही वर मागितला असता तर तो काय मागितला असता?
मात्र श्री गुरूंनी त्याला जो आशीर्वाद दिला तो कदाचित तीनही लोकांमध्ये कुणालाही हेवा वाटण्यासारखा आहे. आपल्यासाठी काय योग्य आहे गुरु तेच आपल्याला देतात. म्हणून देव कोपला तरी चालेल, गुरु कोपला तर रक्षण नाही. प्रेक्षक हो, पुढील व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचा कोणता अध्याय आपल्याला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट मार्फत सांगायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सअपमधील गुरुचरित्राच्या ग्रुपमध्ये अथवा आपल्या संपर्कातील समस्त दत्तभक्तांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच गुरुचरित्रावर आधारित व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि हो, हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हे चॅनल सबस्क्राईब केले असेल तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.